नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या तुळजापूर बस स्टँडच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण टोटल एकावन्न बसेस दाखवलेल्या आहेत. मागच्या व्हिडिओतून आपण काही बसेस कट केल्या आणि काही बसेस नवीन ॲड केलेल्या आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि याच्यानंतर आपण मुंबई सेंट्रल, पंढरपूर आणि कोल्हापूर असे तीन व्हिडिओ अपलोड करणार आहे, जे आपण प्रिव्हियसली अपलोड केलेले पण काही कारणास्तव आपल्याला डिलीट करायला लागले. आणि तसेच आपला एक स्पेशल व्हिडिओ तयार होतोय, ज्यामध्ये आपण एम एस आर टी सीच्या पाचशे किलोमीटरच्या वर प्रवास करणाऱ्या सर्व बसेस दाखवणार आहे. माझ्याकडे जवळपास अठ्ठेचाळीस फोटो आहेत आत्ता, पण काही नागपूर, नांदेड, छत्रपती संभाजीनगर या साईडच्या बसेसचे फोटो राहिलेले आहेत, तर त्यासाठी एक फेरी मारायला लागेल. तर पुढच्या महिन्यामध्ये किंवा मार्चमध्ये, फार फार मार्चमध्ये तो व्हिडिओ तयार होईल. तर तो व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवा. पहिली बस आहे तुळजापूर ते अर्नाळा सकाळी पाच वाजता. सोलापूर, टेंभुर्णी, इंदापूर, स्वारगेट, पनवेल, ठाणे रेल्वे स्टेशन, विरार मार्गे अर्नाळा. पुढची बस आहे तुळजापूर ते छत्रपती संभाजीनगर सकाळी साडेपाच वाजता. धाराशिव, येरमाळा, मांजरसुंबा, बीड, गेवराई, शहागड मार्गे छत्रपती संभाजीनगर. पुढची बस आहे तुळजापूर ते मुंबई. दोन बसेस आहेत मुंबईसाठी, त्यापैकी सकाळी सहाची बस ही सोलापूर इंदापूर स्वारगेट मार्गे, तर रात्री साडेसातची स्लीपर बस ही बार्शी इंदापूर स्वारगेट मार्गे मुंबई सेंट्रलला जाते. पुढची बस आहे तुळजापूर ते नाशिक. संगमनेर मार्गे दोन बसेस आहेत आणि शिर्डी मार्गे सुद्धा दोन बसेस आहेत नाशिकला जाण्यासाठी. पुढची बस आहे तुळजापूर ते राजापूर, सकाळी सहाची बस आहे. सोलापूर, पंढरपूर, सांगोला, मिरज, सांगली, कोल्हापूर, रंकाळा, पाचल, ओणी मार्गे राजापूर. पुढची बस आहे तुळजापूर ते रोहा सकाळी सहा वाजता. सोलापूर, पंढरपूर, माळशिरस, फलटण, पाचगणी, महाबळेश्वर, पोलादपूर, महाड, माणगाव, इंदापूर मार्गे रोहा. पुढची बस आहे सोलापूर ते नांदेड. सकाळी सहा वाजल्यापासून रात्री साडेदहा वाजेपर्यंत दर तासाला तुम्हाला नांदेडसाठी बस मिळेल. तुळजापूर, लातूर, अहमदपूर, लोहा मार्गे नांदेड. पुढची बस आहे तुळजापूर ते पुणे. पुण्याला जायला सोलापूर मार्गे सहा ते सात बसेस आहेत आणि बार्शी मार्गे चार ते पाच बसेस आहेत. पुढची बस आहे धाराशिव ते कोल्हापूर. सकाळी सहा वाजता आणि सव्वा आठ वाजता साधी बस आहे, तर रात्री सव्वा नऊ वाजता स्लीपर बस आहे. तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर, सांगोला, मिरज, सांगली मार्गे कोल्हापूर. पुढची बस आहे तुळजापूर ते मेढा. सकाळी सहा वाजता आणि सव्वा अकरा वाजता अशा दोन बसेस आहेत. सोलापूर, पंढरपूर, दहिवडी, पुसेगाव, कोरेगाव, सातारा मार्गे मेढा. पुढची बस आहे सोलापूर ते कळमनुरी. सकाळी पाच आणि साडेसहा वाजता या बसेस सोलापूरवरून सुटतात. तुळजापूर, लातूर, अंबेजोगाई, परळी वैजनाथ, गंगाखेड, परभणी, औंढा, हिंगोली मार्गे कळमनुरी. पुढची बस आहे तुळजापूर ते गुहागर सकाळी साडेसहा वाजता. ही गाडी नवीन चालू केलेली आहे आणि कदाचित सीझनल असू शकते. सोलापूर, पंढरपूर, आटपाडी, खानापूर, विटा, कराड, पाटण, कोयनानगर, चिपळूण मार्गे गुहागर.
पुढची बस आहे सोलापूर ते हिंगोली, सकाळी साडेपाचची बस ही तुळजापूर धाराशिव कळंब अंबेजोगाई मार्गे, रात्री नऊची बस तुळजापूर लातूर अंबेजोगाई मार्गे हिंगोलीला जाते. पुढची बस आहे तुळजापूर ते रावेर, सकाळी सात वाजता. धाराशिव येरमाळा बीड गेवराई अंबड जालना सिल्लोड जळगाव भुसावळ मार्गे रावेर. पुढची बस आहे तुळजापूर ते देवगड, सकाळी सात वाजता. सोलापूर पंढरपूर सांगोला मिरज सांगली कोल्हापूर गगनबावडा वैभववाडी नांदगाव मार्गे देवगड. पुढची बस आहे सोलापूर ते छत्रपती संभाजीनगर, सकाळी सहा वाजता आणि दुपारी पावणे एक वाजता अशा दोन बसेस आहेत. तुळजापूर धाराशिव येरमाळा बीड गेवराई शहागड मार्गे छत्रपती संभाजीनगर. पुढची बस आहे धाराशिव ते जत, सकाळी साडेसहा वाजता धाराशिववरून सुटते. तुळजापूर सोलापूर मंगळवेढा हुन्नूर येळवी मार्गे जत. पुढची बस आहे सोलापूर ते देगलूर, सकाळी साडेसहा वाजता सोलापूरमधून सुटते. तुळजापूर औसा लातूर उदगीर मुक्रमाबाद मार्गे देगलूर. पुढची बस आहे सोलापूर ते धुळे, दोन बसेस आहेत. यापैकी सकाळी साडेसहाची बस ही तुळजापूर बीड छत्रपती संभाजीनगर मार्गे, तर संध्याकाळी सहाची बस ही करमाळा शिर्डी मालेगाव मार्गे धुळ्याला जाते. पुढची बस आहे तुळजापूर ते भिवंडी, सकाळी सव्वा सात वाजता. धाराशिव भूम खर्डा जामखेड अहिल्यानगर आळेफाटा मुरबाड कल्याण मार्गे भिवंडी. पुढची बस आहे तुळजापूर ते रत्नागिरी, सकाळी साडेसात वाजता. सोलापूर पंढरपूर सांगोला मिरज सांगली कोल्हापूर मलकापूर साखरपा मार्गे रत्नागिरी. पुढची बस आहे धाराशिव ते मंडणगड, सकाळी सात वाजता धाराशिवमधून सुटते. तुळजापूर सोलापूर पंढरपूर आटपाडी विटा कराड पाटण चिपळूण खेड मार्गे मंडणगड. पुढची बस आहे सोलापूर ते जळगाव, सकाळी सात वाजता सोलापूरमधून सुटते. तुळजापूर धाराशिव येरमाळा बीड गेवराई अंबड जालना सिल्लोड अजिंठा मार्गे जळगाव. पुढची बस आहे सोलापूर ते जिंतूर, सकाळी साडेसात वाजता सोलापूरवरून सुटते. तुळजापूर धाराशिव येरमाळा कळंब धारूर माजलगाव पाथरी सेलू मार्गे जिंतूर. पुढची बस आहे धाराशिव ते हैदराबाद, तीन बसेस आहेत हैदराबादसाठी, सकाळी साडेसात, साडेदहा आणि संध्याकाळी साडेपाच वाजता. तुळजापूर उमरगा बसव कल्याण हुमनाबाद जहिराबाद संगारेड्डी मार्गे हैदराबाद. पुढची बस आहे अक्कलकोट ते नेवासा, सकाळी पावणे सहा वाजता अक्कलकोटवरून सुटते. सोलापूर तुळजापूर धाराशिव येरमाळा बीड गेवराई शेवगाव मार्गे नेवासा. पुढची बस आहे तुळजापूर ते इस्लामपूर, सकाळी सव्वा आठची बस आहे. सोलापूर पंढरपूर सांगोला मिरज सांगली आष्टा मार्गे इस्लामपूर. पुढची बस आहे तुळजापूर ते पारगाव खंडाळा, सकाळी साडेआठ वाजता. सोलापूर पंढरपूर माळशिरस नातेपुते फलटण लोणंद मार्गे पारगाव खंडाळा. पुढची बस आहे तुळजापूर ते धुळे, सकाळी साडेआठ वाजता. धाराशिव येरमाळा बीड गेवराई छत्रपती संभाजीनगर कन्नड चाळीसगाव मार्गे धुळे. पुढची बस आहे सोलापूर ते मलकापूर, सकाळी पावणे नऊ वाजता सोलापूरवरून सुटते. तुळजापूर धाराशिव बीड गेवराई अंबड जालना देऊळगाव राजा बुलढाणा मार्गे मलकापूर.
पुढची बस आहे बार्शी ते हैदराबाद, सकाळी आठ वाजता बार्शीमधून सुटते. तुळजापूर, उमरगा, बसव कल्याण, हुमनाबाद, जहीराबाद, संगारेड्डी मार्गे हैदराबाद. पुढची बस आहे उमरगा ते छत्रपती संभाजीनगर, सकाळी सव्वा नऊ आणि रात्री साडेनऊ वाजता अशा दोन बसेस आहेत. तुळजापूर, धाराशिव, येरमाळा, बीड, गेवराई, शहागड मार्गे छत्रपती संभाजीनगर. पुढची बस आहे तुळजापूर ते मालवण, सकाळी साडेनऊ वाजता. सोलापूर, पंढरपूर, सांगोला, मिरज, सांगली, कोल्हापूर, राधानगरी, फोंडा, कणकवली मार्गे मालवण. पुढची बस आहे धाराशिव ते लांजा, सकाळी नऊ वाजता धाराशिवमधून सुटते. तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर, सांगोला, सांगली, कोल्हापूर, मलकापूर, साखरपा मार्गे लांजा. पुढची बस आहे तुळजापूर ते ठाणे वंदना, सकाळी साडेनऊची हिरकणी बस आहे. बार्शी, कुर्डवाडी, इंदापूर, स्वारगेट, पनवेल, घणसोली, रबाळे मार्गे ठाणे वंदना. पुढची बस आहे धाराशिव ते कराड, सकाळी साडेनऊ आणि संध्याकाळी पाच वाजता अशा दोन बसेस धाराशिववरून सुटतात. तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर, आटपाडी, खानापूर, विटा, कडेपूर, कडेगाव मार्गे कराड. पुढची बस आहे तुळजापूर ते सावंतवाडी, सकाळी दहा वाजता. सोलापूर, पंढरपूर, सांगोला, मिरज, सांगली, कोल्हापूर, आजरा, अंबोली मार्गे सावंतवाडी. पुढची बस आहे भूम ते हैदराबाद, भूमवरून सकाळी दहा वाजता सुटते. येरमाळा, धाराशिव, तुळजापूर, उमरगा, हुमनाबाद, जहीराबाद, संगारेड्डी मार्गे हैदराबाद. पुढची बस आहे तुळजापूर ते सांगली, दुपारी साडेबारा वाजता. सोलापूर, मोहोळ, पंढरपूर, सांगोला, मिरज मार्गे सांगली. पुढची बस आहे जत ते हिंगोली, सकाळी आठ वाजता जतमधून सुटते. सोलापूर, तुळजापूर, लातूर, अंबेजोगाई, परळी वैजनाथ, गंगाखेड, परभणी मार्गे हिंगोली. पुढची बस आहे तुळजापूर ते परतूर, दुपारी एक वाजता. धाराशिव, येरमाळा, कळंब, धारूर, माजलगाव, आष्टी मार्गे परतूर. पुढची बस आहे बिदर ते शिर्डी, दुपारी एक वाजता ही बस तुळजापूरला येते. हुमनाबाद, नळदुर्ग, तुळजापूर, धाराशिव, येरमाळा, भूम, जामखेड, अहिल्यानगर, राहुरी मार्गे शिर्डी. पुढची बस आहे तुळजापूर ते तासगाव, दुपारी एक ते दोनच्या दरम्यान ही बस तुळजापूरवरून सुटते. एक्झॅक्ट टायमिंग मला माहीत नाही, तासगावमधून कोणी व्हिडिओ बघत असेल तर जरा कन्फर्म करा. सोलापूर, मोहोळ, पंढरपूर, महूद, आटपाडी, भिवघाट मार्गे तासगाव. पुढची बस आहे सोलापूर ते माजलगाव, दुपारी एक आणि दोन वाजता अशा दोन बसेस आहेत सोलापूरवरून. तुळजापूर, धाराशिव, येरमाळा, कळंब, धारूर मार्गे माजलगाव. पुढची बस आहे तुळजापूर ते तळेगाव, दुपारी सव्वा दोन आणि साडेतीन वाजता अशा दोन बसेस आहेत. सोलापूर, मोहोळ, टेंभुर्णी, इंदापूर, स्वारगेट, चिंचवड, निगडी मार्गे तळेगाव. पुढची बस आहे धाराशिव ते बेंगलोर, दुपारी तीनची स्लीपर सीटर बस आहे. तुळजापूर, सोलापूर, विजापूर, होसपेट, चित्रदुर्ग, तुमकुरू मार्गे बेंगलोर. पुढची बस आहे सोलापूर ते मानवत, दुपारी तीन वाजता सोलापूरमधून सुटते. तुळजापूर, धाराशिव, येरमाळा, कळंब, धारूर, माजलगाव, पाथरी मार्गे मानवत. पुढची बस आहे धाराशिव ते पणजी, दुपारी साडेतीन वाजता धाराशिववरून सुटते. हिरकणी बस असते. तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर, सांगोला, मिरज, सांगली, कोल्हापूर, कणकवली, कुडाळ, सावंतवाडी, बांदा, म्हापसा मार्गे पणजी. पुढची बस आहे सोलापूर ते नागपूर, दुपारी तीन वाजता सोलापूरवरून सुटते. तुळजापूर, लातूर, अहमदपूर, नांदेड, उमरखेड, पुसद, दिग्रस, दारव्हा, यवतमाळ, वर्धा, सेलू मार्गे नागपूर. पुढची बस आहे उमरगा ते बोरिवली, संध्याकाळी सव्वा पाच वाजता. लोहारा, तुळजापूर, बार्शी, इंदापूर, स्वारगेट, वाकड, कळंबोली, नेरूळ, ठाणे वंदना मार्गे बोरिवली. आणि आजची आपली शेवटची बस आहे तुळजापूर ते बोईसर, संध्याकाळी साडेपाचची स्लीपर सीटर बस आहे. सोलापूर, टेंभुर्णी, इंदापूर, स्वारगेट, वाकड, कळंबोली, नेरूळ, ठाणे वंदना, मानपाडा, वर्सोवा, नालासोपारा फाटा, पालघर मार्गे बोईसर.